तर आरोप करायला अक्कल लागत नाही असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. प्रवीण दरेकर यांनी राहुल गांधी यांच्यावर हल्लाबोल केलाय. असे कुठलेही आरोप करायला अक्कल लागत नाही असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. तर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या संदर्भात राहुल गांधी यांच्यावर हल्लाबोल केलाय, पाहूयात.
आरोप करायला काय फार अक्कल लागत नाहीये. बरं, राहुल गांधींना अलीकडच्या काळात देशाच्या राजकारणात सिरियस घेत नाहीत. याचं कारण ते राजकारणच गांभीर्यानं करत नाहीत. पार्ट टाइम जसं असतं तसं परदेशात फिरायला जातात, एखाद दोन दिवस देशात येतात, अशाच प्रकारचे काहीतरी वक्तव्य करायचे, संशय व्यक्त करायचा, खळबळजनक बोलायचं आणि राजकारण करायचं, हा त्यांचा हे सुरू झालेला आहे.
राहुल गांधी यापूर्वी देखील अनेक वेळा निवडणूक आयोगावर त्यांनी आरोप केलेले आहेत, ईव्हीएमवर आयो-, आरोप केलेले आहेत. खरं म्हणजे विरोधी पक्षनेता असताना अशा प्रकारच्या आरोपाचा आरोप करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ते जेव्हा कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये जिंकले किंवा त्यावेळेस त्यांनी निवडणूक आयोग किंवा ईव्हीएमवर आरोप केले नाहीत.